नमस्कार. आता अक्षय हा माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तोच तिथे रमा येते. आता आपल्या खऱ्या रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय लगेच आपल्या खऱ्या रमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि माहीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, कोण आहेस तू? लाज नाही वाटत तुला माझ्याकडून मंगळसूत्र घालून घ्यायला? मला पहिल्यापासून माहिती होतं की तू माझी खरी रमा नाही आहेस. मग कोण आहेस तू? सांग आत्ताच्या आत्ता मला तू कोण आहेस ते सांग. त्यानंतर आता रमा म्हणते, अक्षय मी आली आहे ना, सोडा, जाऊ दे तिला आता. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं रमा हो, पण आता ही माझ्याकडून मंगळसूत्र घालून घेत होती, एवढ्या दिवस माझ्यासोबत रमा म्हणून राहत होती, अगं लाज नाही वाटत का तिला असं वागताना? अक्षय हा माहीला खूप काही बोलत असतो. आता आपली खरी रमा बघून सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो, पण माहीबद्दल सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. पार्वती आजी सीमाला म्हणते, अगं ती माही बघ कशी रडते, तिला त्रास होतोय. अगं अक्षय तिला किती काय काय बोलला, नको नको ते बोलला, ती तर आपल्यासाठी अक्षयची रमा बनायला तयार झालेली, तिला तर काहीच माहीत नाही ग, पण बिचारीला एवढं सहन करावं लागलं. अक्षयने तिचं थोबाडसुद्धा फोडलं सगळ्यांसमोर, काय वाटत असेल तिला, ती किती रडते, जा जरा तिला जाऊन समजाव. तेव्हा सीमा म्हणते, ठीक आहे समजावते मी. आणि सीमा इकडे माहीला समजावायला आलेली असते. तेव्हा माही म्हणते, वा क्यूट आंटी वा, जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही मला माहीची रमा बनवायचं, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही रमाची परत मला माही बनवायचं, ते असं कसं होऊ शकतं सांगा ना. अहो मी तर रमा बनायला तयार नसते, पण तुम्हीच मला सांगितलं की रमा बन म्हणून, अक्षयसाठी, अक्षयच्या जगण्यासाठी, त्याच्या आयुष्यासाठी. तो तर सगळं विसरून जीव द्यायला निघालेला, मी त्याला वाचवलं आहे. आता त्याचं आयुष्य मी सुधारायला सुरुवात केली होती आणि आता इथे खरी रमा आली, आता मी काय करू सांगा ना. खरं सांगू क्यूट आंटी, मी तर अक्षयच्या प्रेमात पडायला लागली होती. ते ऐकून सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते, काय तू अक्षयच्या प्रेमात पडत होतीस, प्रेमात पडायला लागलीस? तेव्हा माही डोकं हलवते, मान हलवते आणि म्हणते, हो हो क्यूट आंटी. आता मात्र सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते, अगं असं कसं होऊ शकतं, तू त्याच्या प्रेमात कशी पडू शकतेस? अगं त्याची खरी रमा आता परत आली आहे, तो तुझ्याकडे आता कधीच येणार नाही. तेव्हा माही म्हणते, ते काही मला माहीत नाही क्यूट आंटी, मला अक्षय हवाय म्हणजे हवाय. तेव्हा सीमा म्हणते, माही हट्ट करू नकोस, मी काय सांगते ते नीट ऐक. तर इकडे आता आपल्या खऱ्या रमाला बघून सर्वच जण खूपच खुश असतात. त्यानंतर अक्षय म्हणतो, रमा तू जिवंत आहेस, तू कुठे होतीस, मी तुला किती शोधण्याचा प्रयत्न केला. अक्षय लगेच रमाला घट्ट मिठी मारतो. रमा म्हणते, अक्षय मला एका भल्या माणसाने वाचवलं, खरंच त्याचे माझ्यावर खूप उपकार आहेत. त्याने मला त्या दरीत कोसळली होती मी, तिथून त्याने मला वाचवलं, हॉस्पिटलमध्ये नेलं, माझ्यावर उपचार केले. तेव्हा अक्षय म्हणतो, अशा भल्या माणसाला मला भेटायला नक्की आवडेल रमा, खरंच. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे आपण जाऊ त्याला भेटायला.
तर आता खरी रमा आल्यामुळे माहीला मोठा धक्काच बसलेला आहे. माही तर अक्षयच्या प्रेमात पडली आहे. तर माही आता खरी रमा आल्यावर निघून जाईल का, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.